काल दूध संघाच्या जमिनीच्या विक्रीच्या संबंधाने काही ठराविक लोकांनी माजी खासदारांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून एक मोर्चा काढला आणि या मोर्चामध्ये दूध संघाच्या जमिनीच्या विक्रीचा प्रश्न ते त्यांनी त्या ठिकाणी ते उपस्थित केला वास्तविक जे कोणी मोर्चात होते त्यांचं एक लिटर दूध तरी ऐका मला माहीत नाही आणि त्याचबरोबर दूध संघाच्या संबंधित असणारा एकही सभासद त्या ठिकाणी उपस्थित होतो कुठलीही सहकारी संस्था असते ती त्या सभासदांची असते ते मला वाटतं माझी खासदारांना माहीत नसावं आणि ते सभासद त्या संस्थेच्या संदर्भातला कुठलाही निर्णय घेत असतात जनरल बॉडी होत असते जनरल बॉडीमध्ये निर्णय होतो संचालक मंडळामध्ये त्या ठिकाणी निर्णय होतो आणि त्याप्रमाणे सर्व निर्णय सर्व त्या ठिकाणी गरजेच्या असणाऱ्या शासनाची परवानगी घेऊन दूध संघातील काही जमीन त्या ठिकाणी विक्रीला काढलेली आहे दूध संघ विक्रीला काढलेला नाही आणि हा दूध संघ सहकारी तत्वावर आहे तो जिवंत ठेवावा म्हणून त्या ठिकाणी रामराजे असतील मी असेल दूध संघाचे आताचे चेअरमन त्याच्या आधी झालेले चेरवण हे सर्व सर्वांनीच नेहमीच प्रयत्न ने केले की असलेली सहकारी संस्थाही काही झालं तरी जिवंत राहिली पाहिजे तुम्हाला माहिती करता सांगतो संकुर। आज संपूर्ण साताऱ्या जिल्ह्याचा महाराष्ट्राचा विचार केला तर सहकारी तत्वात चाललेले दूध संघ किती आज जिवंत आहेत तर मला वाटतं साताऱ्याचा जर विचार केला तर फक्त तीन त्या ठिकाणी असते बाकी सर्वच्या सर्व दूधसंघ संघ अगदी सातारा तालुका दूध संघ असेल खंडाळा तालुका असेल हे सर्व गेलेले आपण अवसाहेलटण तालुका दूध संघ हा त्या ठिकाणी जिवंतच ठेवलेला आहे आणि जिवंतच ठेवून त्या ठिकाणी हा कार्यक्षम पद्धतीने काम कसा करेल अशा दृष्टिकोनातून विचार करून आपण त्या ठिकाणी काम करत आहोत आत्ताचे चेअरमन श्री धनंजय पवार आणि त्यांचे सहकारी त्या ठिकाणी काम करत आहेत या ठिकाणी मला एक गोष्ट मुद्दाम आपल्याला सर्वांना सांगायची आहे कारण माझी खासदारांनी बरीच त्या ठिकाणी आखरीची तारीख उठली बेचूट काही आरोप केले आणि त्या आरोपांना कुठंतरी उत्तर देणं आवश्यक आहे त्याचं प्रामुख्याने कारण असे की सारखंच एकच गोष्ट सातत्याने खोटी बोलल्यावरती खरी वाटेल लागली आणि आजकाल आपल्याला ही सर्वांना कल्पना आहे काय परिस्थिती वास्तविक त्यांनी जे जे आरोप केले ते, ते स्वतःवर करत होते का असा मला त्या ठिकाणी शंका येते आम्ही कधी कुठलीही चालू असलेली संस्था त्या ठिकाणी ताब्यातच घेतली नाही श्रीराम सहकारी साखर कारखाना हा पूर्णपणे बंद झाल्यावरती तो चालत नाही त्यावेळेला तो त्या ठिकाणी कुठलीही निवडणूक न होता त्या ठिकाणी ताब्यात आल्या आणि चेअरमन झालो म्हणजे कारखाना बंद होता हा कारखाना चालतच नाही आणि त्यावेळेला कैलासवासी हनुमंतराव पवार नव्हते हा बंद अवस्थेत असलेला कारखाना हा ताब्यात घेतला त्या ठिकाणी रामराजांच्या प्रयत्नातून त्यावेळेला त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांचं त्या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि या सर्वांच्या माध्यमातून हा कारखाना आज सुस्थितीत पूर्णपणे निष्कर्जित त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसत आहे आपण मदतीला त्या ठिकाणी जवार जवाहरची सुद्धा मदत घेतली आणि मा या सगळ्याच्या माध्यमातून तो बाहेर काढला उद्देश एकच होता की ह्या भागातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या ऊसाला योग्य दर मिळावा कामगारांना वेळेवरती पगार मिळावा आणि सहकारी तत्वावर असलेली ही संस्था सहकारीच राहावी एवढाच त्या ठिकाणी विचार होता मी ह्यामध्ये आणखी मुद्दाम आपल्याला सांगू इच्छितो की आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी अनेक मंडळींनी अनेक सल्ले दिले त्यामध्ये हा कारखाना चालणं अशक्य आहे हाय काढा आणि नंतर तुम्ही घ्या आणि तो खाजगी स्वरूपात चालवा अशा प्रकारचा सुद्धा सल्ला सल्ला होता तो राम हा डावलला त्यांनी स्पष्ट सांगितलं शिवाजीराजांनी काढलेला कारखाना आहे हा सहकारी आहे तो सहकारीच राहणार तो कधीही तो खाजगी होणार नाही आणि काही झालं तरी सहकारी म्हणूनच आपण चालवायचा आणि त्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न झाले सुदैवाने त्या प्रयत्नांना यश मिळालं आणि हा बंद असलेला कारखाना आज त्यावेळेला सुस्थितीत चालतोय अडीच हजाराचा आपण म्हणत होतो अठराशे सुद्धा त्या ठिकाणी कृषी होत नव्हतं आज पाच हजार पुढच्या दोन वर्षात दहा हजारापर्यंत आम्ही त्याची कृषी कॅपॅसिटी वाढवत आहोत हे सगळे एका बाजूला दुसऱ्या बाजूला साखरवाडीचा त्या ठिकाणी उल्लेख झाला महान नेते प्रल्हाद पाटील देखील उपस्थित होते मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे तुम्ही हा कारखाना किती रुपयाला विकत घेतलात ते सांगा नंतर दत्त इंडियाचं नाव काढा <laughs> तुम्ही किती रुपयाला कारखाना घेतला होता तुम्ही किती पैसे या कारखान्यात टाकली होती हा पुन्हा बंद पडलेला कारखाना संपूर्ण अख्ख्या सीझनचं शेतकऱ्यांचा रुपया दिला नव्हता कारखान्यामध्ये कामगार असलेले एक पगार दिला नव्हता त्या ठिकाणी प्रॉव्हिडंट फंडची रक्कम आजही बनलेली नाही आणि अशा अत्यंत वाईट आर्थिक परिस्थितीत गर्तेत असलेला हा कारखाना त्या ठिकाणी दत्त इंडियाच्या माध्यमातून राबऱ्याच्या प्रयत्नांमधून आज त्या ठिकाणी एका वेगळ्या पद्धतीतून चांगल्या गाळ्या क्षमतेतून इथेनॉलचा प्लांट झालाय आहे कुचेनचा प्लांट झालाय आणि त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारे काम करत असताना आपल्याला दिसत आहे शेवटी हे सगळी कशासाठी संस्था आहेत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी उसाला पैसे देण्यासाठी आहेत कामगारांना योग्य वेळी पगार देण्यासाठी आहेत आणि हे जर होत असलं तर ह्यांच्या पोटात का दुखते तेच मला समजत दोन अडचणीत असलेल्या संस्था या ठिकाणी योग्य पद्धती चालले अ राजे बँक विकायला काय बँक कुठली विकली जाते का राजे बँकेचा मी चेअरमन आहे हे त्यांना या कारणाला माहीत नसेल तज्ज्ञ लोकांच्या मदतीने आपण ही बँक चालवतोय म्हणजे काय बँक आपण विकत नाही त्या ठिकाणी तज्ज्ञ लोकांच्या सल्ल्याने आज पूर्णपणे सुव्यवस्थित आपण बँक आहे रिझर्व बँकेची सर्व बंधनं या ठिकाणी बंधनमुक्त झालेलं बँक ही आहे आणि या सुस्थितीत फायद्यामध्ये नफ्यामध्ये आलेली बँक आहे काही बेछूट आरोप करायचे हे माझी खासदारांना ह्याच्या पलीकडे काय घेतात असं मला वाटत आणि दूध संघ आम्ही चालवणार तुम्हाला स्वराज चालवता या आला नाही आणि तुम्ही कुठं दूध संघ चालवण्याच्या भाषा करताय त्या कुठे विकला कुठेची काय परिस्थिती झाली आता मी काय या ठिकाणी सांगत नाही त्याला मला वाटतं वेगळी पत्रकार परिषद आपल्याला घ्यावी लागेल तुम्हाला संस्था एक चालवता आली नाही तुम्हाला ती विकावी लागली तुम्ही कशाला भाषा करताय ठिकाणी महानंदाच अडचणीत आली आणि हा नंदा अडचणीत आणल्यामुळे अनेक दूध संघ अडचणीत आले पण त्या अडचणीतून आपण मार्ग काढत पुढे चाललेलो आहोत अगदी दूध संघाच्या बाबतीतच बोलायचं झालं ज्या वेळेला ह्या दूध संघाच्या निवडणूक ग्राम नेतृत्वाच्या माध्यमातून त्या ठिकाणी डी के पवार चेअरमन झाले त्यावेळेला त्या ठिकाणी फक्त आठ हजार लिटर दूध होत ते डी के पवार त्यानंतर सर असं करत जवळपास आपण पन पन्नास हजाराच्या वरती ते दूध नेलं त्यानंतर महानंदा अडचणीत आल्यानंतर सर्वच दूध संघ अडचणीत यायला सुरुवात झाली तरी सुद्धा फंटण तालुका दूध संघ अजून सुद्धा टिकून आणि हे दूध संघ काय अडचणीत आला आता त्याच्या खोलात जाऊन जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्याही लक्षात येईल का अडचणीत आला कुणी अडचणीत आणला श्रीराम सहकारी साखर कारखाना का अडचणीत आला तो कशामुळे आला कुणामुळे आला तुम्ही तुम्हालाही सर्वांना माहिती आहे अवे गल्ल्यातून पैसे घेणारे कोण होते तिथं संचालक याची जरा माहिती घ्या चेअरमन कैलासवासी हनुमंतराव असताना त्यांना दे त्रास देऊन पैसे नेणारे कोण संचालक होते कोण संचालिकांच्या माध्यमातून त्यांची यजमान त्या ठिकाणी पैसे नेत होते याची जरा माहिती घ्या आणि बेचूड आरोप काही करायचे जमिनी विकल्या तुम्हाला माहिती करता सांगतो पलटण तालुक्यामध्ये महाराज साहेबांनी जे काही दान दिलं ते दिलंच परंतु रामराजे आणि मी सुद्धा शिवाईराजे असताना जवळपास पंचवीस एकर जमीन जमीन आय टी आय डायट आणि क्रीडा संकुलाला दिलेली आहे मोफत आम्ही देणारे आहोत घेणारे नाही त्या ठिकाणी विमानतळाच्या जमिनीच्या बाबत सांगितलं गेलं गोळीबार मैदानाने महाराज साहेबंच होतं त्या ठिकाणी सुदगिरणी निघणार होती तुम्हाला कुणाला त्याची कल्पना नसेल सुदगिरणी निघणार होती ती सुतगिर्णी दुर्दैवाने निघू शकली नाही परंतु त्या ठिकाणी ती त्यांची स्वतःची जमीन होती त्याची काय करायचं काय नाही करायचं हा त्यांचा विषय होता आणि विमानतळाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी कधी ते विमानतळ आम्हाला मिळावं म्हणून हो। असा कुठलाही आमचा अर्ज तुम्ही दाखवा आणि हा अर्ज बघा हा अर्ज कुणी केलेला आहे याची नीट माहिती घ्या की विमानतळ आम्हाला मिळावं हा हो। अर्ज कुणी केला याची नीट माहिती घ्या अरे पहा तुम्हाला मी देतो तुम्ही त्याचे फोटो काढून पाहिजे तर नंतर त्या ठिकाणी द्या मी कुणी अर्ज केलाय की विमानतळ आम्हाला मिळावं याची हो। नीट माहिती घ्या कोण सरकारी जमीन त्या ठिकाणी ढापण्याचा प्रयत्न करते नाईबम वाडीला एमआयडीसी कुणी नेली कशासाठी नेली कुणाच्या जमिनी एमआयडीसी मध्ये जाणारे त्यांच्यामुळे पैसे मिळणार आहेत कुणाला आहेत या सर्वाची जर माहिती घेतली तर तुमच्या लक्षात येईल हे सगळं स्वतःसाठी स्वार्थासाठी चाल या ठिकाणी बेचूट आरोप करणं फार सोपं आहे पण आपण काय करतोय हे कुणालाच काय माहित नाही असं काही नाहीये त्या ठिकाणी स्वराज कारखान्याच्या मार्फत त्या संपूर्ण परिसरामध्ये जे त्या ठिकाणी ऍफ्लुएंटचं पाणी सोडण्यात आलेलं आहे मळीचं पाणी सोडण्यात आलेलं आहे त्याचे किती परिणाम किती गावांना भोगायला आहे त्याची माहिती घ्या त्या ठिकाणी निरा देवघर धोम बलकवडी पाणी प्रश्न पाणीदार खासदार आणि धोम बलकवडीचा कालवा फक्त एकट्यासाठीच कधी सोडला ही वस्तुस्थिती आहे का नाही एकट्यासाठीच कालवा मध्येच सोडला आणि त्यामुळं उन्हाळ्यात त्या ठिकाणी एक पाणी पूर्णपणे कमी बसली त्याचा संपूर्ण तालुक्यातील खंडाळा तालुक्यातील फलटण तालुक्यातील सर्वांना त्याचा परिणाम भोगावा लागला या गोष्टी आता बोलाव्या आहेत एक अत्यंत स्वार्थी आणि कोत्या मनोवृत्तीचा हा माणूस आहे त्याला आरोप करण्यापलीकडं फारसं काही येत नाही खोटं फक्त सगळं दाखवायचं निरायोगाची खोटी टेंडर काढलेली दाखवायची आज त्यांनी दाखवावं त्या टेंडरचं पुढं काय झालं असा बोगस माणूस आहे आणि या बोगस माणसाचे त्या ठिकाणी आरोप करायचे बेछूट आरोप काही करायचे त्याला काही कशाही प्रकारचा अर्थ नाही त्या तालुक्यातल्या सहकारी संस्था अडचणीत आलेल्या त्या पूर्णपणे आज सुव्यवस्थित आणण्याच्या दृष्टिकोनातून अनेक वर्षाच्या प्रयत्नांमधून आज यश मिळालेलं आहे आणि त्यावेळेला ही परिस्थिती प्राप्त झाली आज कुणीही म्हणू शकत नाही की फलटण तालुक्यातला साखर कारखानदारी या अडचणीत आहे कुणीही म्हणू शकत नाही पलटण तालुक्यातली दूध व्यवसाय अडचणीत आहे आज पलटण तालुक्यात दोन लाखाच्या वरती दुधाचं संकलन होत आहे मी ज्यावेळेला गोविंद काढण्याचा काढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला त्यावेळेला गोविंद काढावं दूध संकलन करावं हे माझ्या डोक्यातही नव्हतं विधानसभेची निवडणूक झाली आणि काही शेतकरी नावच घेतो या ठिकाणी बाळासाहेब खलाटे माझ्याकडे कॅन घेऊन आले दुधाची आणि म्हटली याची विल्हेवाट लावा आमचं दूध हे कुणी घेत नाही आणि तिथून सुरुवात झाली मग ते दूध घेतलं पुढे ते कॅडबरीला पाठवायला सुरुवात केली आणि त्यातून ते वाढत वाढत पुढं आज जे दिसतं ते आज त्यामुळं घडलेलं आहे आणि नेहमीच आम्ही दूध संघाला हातभार लावून तो जिवंत ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे आज महानंदा त्या ठिकाणी अडचणीत येऊन त्यांनी ते मदर डेअरीला चालवायला दिलं आज दुधाचं संकलन करत असताना दूध संघाला मिळणारा दर आणि खाली वाटावा दर वाटणार वाटावा लागणारा दर यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तपाव आहे तरी सुद्धा आपण हा संघ जिवंत ठेवलाय आणि पुढच्या काळात सुद्धा तो सरकारी तत्वावरच चांगल्या प्रकारे चालत असताना आपल्याला दिसेल एवढंच नव्हे तर शासनाला पूर्वी दूध संघाने जी काही जमीन दिली होती ती जमीन आणि त्यावरती असणारी मशिनरी ते सुद्धा दूध संघ येणाऱ्या पैशातून विकत घेणार म्हणजे काय नुसतं विकतोय अशातला काय भाग नाही त्यातून विकतही घेणार आहे आणि हा दूध संघ स्वबळावरती वा कसा उभा हो राहील अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे सहकारी संस्था ही जिवंत राहिलीच पाहिजे तरच त्या ठिकाणी योग्य दर त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळू शकतो सहकारी मग कारखाना असेल किंवा त्या ठिकाणी संस्था दूध संघ असेल हे जिवंतच राहिले पाहिजे खाजगीमध्ये काय चालतं हे आम्हालाही चांगलं माहिती त्या ठिकाणी खेप गेले की खेपेमागे किती टन मारले जातात हे आम्हाला चांगलं माहिती काठी करून बघा आणि त्यामुळे सहकारी तत्वावरती चालणाऱ्या संस्था जिवंत ठेवण्याची जी, जी आम्ही जबाबदारी घेतली घेतलीय आम्ही समर्थपणे निश्चितपणे पार पाडू एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छित

आणि त्यामुळे त्या खाली असणाऱ्या पर्क्युलेशन मुळे विहिरी ज्या चार्ज होतात जवळपास आठशे ते हजार एकर जमीन आज नाफिक झालेली आहे हे पाहिजे तर प्रत्यक्षात बघून या आमच्या पैशाने फॉरेस्ट फॉरेस्टची जमीन तुम्ही त्या ठिकाणी अतिक्रमण करताय म्हणजे तुम्ही काय करताय हे कोणी बोलत नाही म्हणजे तुम्ही बोलायलाच पाहिजे अशातला काय भाग नाही बोलायचं तर खरंतर बोला तो बोलू नका हा करा सगळा हा विषय आहे तर बोला विचारे तर बाबा एक विषय म्हणजे मटका आणि जुगामध्ये आपल्याला फमिशिंग मिळतं असं या आरोप माझा खास आरोप केला आहे मी सांगू जाबवले मटका जुगाड चक्रिंग थोडासा नगर जेवण चालू होतं निघतो मग हा प्रश्न आम्हाला त्यांनी काय आरोप केला आहे आम्हाला थांबवलं त्यांचे नगर जेवण व्यापारी बिल्डर करतात हे त्यांनी जे आरोप केले ते आरोप आहे वास्तविक आत्ताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे कार्यकर्ते आमच्याबरोबर असतील त्या कार्यकर्त्यांवरती खोट्या नाट्या केसेस घालून त्या ठिकाणी आपल्याकडे कशी वळवता येतील अशा प्रकारचे प्रयत्न त्या ठिकाणी झालेले आपल्याला दिसून येतात आणि ते तुम्हालाही बघतोय त्यांना माहिती असेल आणि मटका जुगार चक्री गेल्या ती तीस वर्षापासून आम्ही राजकारणामध्ये आहे आणि कधी असल्या कुठल्याही अशा प्रकारच्या गैरधंद्याला आम्ही कधी प्रोत्साहन नाही कधीच बोलतो त्यांच्याबरोबर शेजारी बसलेले कारखान्याचे माझे चेअरमॅन हे पोलिसांचे खबरे होते आणि त्यांनी काय काय केले चंदन चोरी अमुक चोरी तमुक चोरी हे आम्हाला माहिती आहे बोलत आहे म्हणून मी बोलणार नाही मी साखरवाडीवर वेगळं बोली निरा देव वेगळं बोली त्यांची सुरुवात येईल त्यांनी एक लक्षात घ्या की अठरा हजाराचा दा लीड कसा मिळालाय या सगळ्या जगाला माहिती आहे की अठरा हजाराचा लीड कसा आहे मग तुम्हाला एवढंच होतं तर माडा आणि करमाड्यात एक्केचाळीस हजार एक्कावन्न दा हजाराचा लीड खाल तेव्हा म्हणाल राष्ट्रवादीच्या लोकांनी काम केलं तुम्हाला लोकांनी पाय उतार केलेले आहे आणि तुमच्या डोक्यातून आपण जात नाही प्रल्हाद पाटलाला वाटतं की आज आपण चेरमडावा साखरवाडी कारखाना आपला आहे आणि साखरवाडी कारखाना आपल्याला परत मिळेल सुप्रीम कोर्टापर्यंत अधिक कोर्ट्या केसेस पाठलाग पात्ता चौदा कोटी रुपये प्रॉव्हिडंट फंड हा कामगारांचा यांनी आलेला आहे कामगारांचे कॉन्ट्रीब्युशन कापून घेतलेलं आहे इकडे अकाउंटवर दाखवलं आहे की कारखान्यांनी दिले त्यांचं कॉन्ट्रीब्युशन सात चाळीस काय असते ते आणि तिकडनं दिल्लीत फोन गेले प्रद कमिशनर त्रास देऊ नका प्रल्हाद पाठवून या सगळ्या गोष्टी कधी कधी बोलायला लागणार तुमची तयारी असली तर आम्ही बोलू तुम्ही जर शांत राहणार असल आम्ही आमचं बोलू मी आपलं स्पष्ट सांगतो तुम्हाला कोणा सांगायला तुम्हाला माफ करा तुम्ही त्यांना किती घाबरता हे कळत आम्हाला हे आणि काय तुझ्या काय बोलू नका मी त्या बाबतीत जायचं तयारी आणि तुम्हाला मदत कोण करते अडचणीत हे तुम्हाला माहिती आज सगळ्यात वाईट त्यांनी काय केले तर ते त्या दसची बाब त्यांनी घेतली आहे तिथे कोणी कोणाला किती पैसे दिले सांगत त्या प्रांताची बाजू घेतली आहे त्या तहसीलदाराची बाजू घेतली आहे कुठं कशा बदल्या झाल्या हे आम्हाला माहिती आहे ना रात्री दीड वाजता यांच्या घरी पोलीस स्टेशन चालत होते हे तुम्हाला माहिती आहे ना रात्री दीड वाजता पोलीसचे रिटर्न तिथे बसत होते आणि आमच्या लोकांच्यावर झाल्या अरे काय कॉल सगळं माहिती असले फक्त फक्त आमच्या तुम्ही वाजवायचं होऊन द्या पुढच्या वेळेस उद्या त्यांचं उत्तर घेतल्या मी अजून बोलन म्हणून मी का बसली मटका वगैरे असल्या प्रकारच्या कुठल्याही काही व्यवसायाला कधी त्या ठिकाणी प्रोत्साहन तुन दिलेलं नाही आणि इथून पुढच्याही काळात दिलं जाणार नाही कोण अशा प्रकारच्या सर्व व्यवसायाला प्रोत्साहन देत होतं आणि कार्यकर्ते कोणाबरोबर आहे त्याची माहिती घ्या त्या सोडून तुम्ही हे प्रल्हाद पाटील यांचे चिरंजीव सगळे कामगार साखरवाडीचे बरेच मोठे भाग तर दोन्ही गटातले खंडाळ्यात माझ्याकडे आले मला म्हटले की साखरवाडीच्या प्रश्नात लक्ष घाला सतरा अठरा अठरा एकोणीस जणांचे बिलन पगार झाले आणि हाच प्रल्हाद पाटील माझ्याकडे येऊन दया वया करत होता हाच तो काय ते तुम्ही अभ्यासामध्ये दहा तेरा वेळा माझ्याकडे आला पुण्यात तिथं चार वेळा आणि हीच मंडळी त्यांच्या विरुद्ध हा अरे काय कशाचं काय चाललंय हे म्हणतात की पलटणाला यांना जमिनी पुरत नाहीत ही जी एअरपोर्ट आहे दापट्टी आहे यांचं काय झालेलं आहे मी तुम्हाला खरं सांगू का हा वैयक्तिक की राजघराण्याचा माधवजीराव नायक निंबाळकरांच्या कुटुंबाचा ह्यांचा विद्वेष यांनी दिल्लीत पसरवलं गेलं मी पलटणचा राजा कोण पलटणचा राजा तुम्हालाही माहिती आहे ते दिल्लीत पसरवलं तिथं जाऊन सांगतात दुबईत जाऊन सांगतात मी फटनची राणी हे असतं सगळं यांचं बोगस सगळं बोगस माणूसच बोगस आहे विकृत आहे असंस्कृत आहे दुसऱ्याच्या आई वडिलांची आपण करायला त्याला आनंद वाटतो स्वतःच्या आई वडिलांचं त्यांनी काय केलं मलाही चांगलं माहिती आहे विनुराव नाईक मग गेले आणि माझे मित्र होते आणि त्यांना त्यांचं सगळं कळत होतं की आपली लायकी किती आहे याला वाटते की आपली लायकी मोदींच्यापेक्षा जा आहे त्यांनी बोलून दाखवलं की मोदींनी एवढा खर्च केला नाही तेवढं मी माझ्या मतदान सांगत गेलं आणि हे असल्या प्रकारची माणसं जर चालणार असतील आम्ही आहे तोपर्यंत आला आम्ही येऊन जाणार नाही काळ्या जाणार आजही मला त्याला आवाहन आहे की तू उभा करच कोणाला उभं करायचं ते कर तेव्हाही तुला सांगितलं होतं की तू घेच तिकडे तुला तु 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 पाडून मी दाखवून दाखवलंच जास्त मी बोलणार नाही कारण मी महायुतीतला माणूस त्यांनी माहिती तोडलेली आहे काल त्यामुळे मला हे काय माहिती पाळायचं कारण राहिलेलं नाही बोला ते सातत्याने तशा प्रकारचा आरोप करताय परंतु सगळ्या खडकांना माहिती आहे की आपण तरुणांना योग्य मार्गाला लावतो चांगल्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आपण चांगल्या शिक्षण संस्था निर्माण केल्या आहेत आजपर्यंत इंजिनिअरिंग कॉलेज आहे नर्सिंग आहे ऍग्रीकल्चर हॉर्टिकल्चर कॉलेजेस आहेत तरुणांना चांगल्या मार्गाला आपण लावतोय आपण ह्या मार्गाला कधीच लावत नाही त्या मार्गाला लावणारे कोण तुम्हाला माहिती ते कशाला सांगायला माहिती आणि आजूबाजूला सुद्धा लक्षात येत ना कोण काय व्यवसाय करते विकायला काढली दूध संघाची माझ्या माहितीप्रमाणे कालपर्यंत त्यांची शेवटची शेवटची तारीख होती ते कोणी भरलेलं नाही कारण प्रत्येकाला जो दर जास्ती वाटतो आता त्यांनी वाढवून घेतली आणि आता कोणीतरी भरेल अशी आशा आहे त्यांना हे विचारा ना त्यांना पाठला जे पुस्तक बारामती बँकेने लिलाव काढला होता त्या कार्यालय त्याला कोण कोणी केलं होतं वीज घेणार तुम्ही बनवू नका यांना काहीच करून द्यायचं नाही आहे पूर्ण दहशत करून माणूस आहे हा त्याला दुसरं काही कळत नाही याची पहिली मारामारी आमच्या तिथे मारामार शांत झाली तिथं तुम्हाला गुरुजी नावाची तिथं झालेली होती आपल्या शाळेच अरे यांचं सांगायचं म्हटलं तर मला तुम्ही जागू करा एकोणीस सालच फक्त आणि चोवीस सालचडेव्हिट बघा मग माय आयडिया तुम्हाला सांगतो काय काय त्यामध्ये सरकारी तत्वावर अनेक संस्था कलटत तालुक्यात होत त्या ठिकाणी चेतन शिंदे होते म्हणून मी मुद्दाप सांगतो पलटण तालुका सहकारी कुक्कुटपालन संस्था कमी समोरच आहे ती आज जमीन कुणाची आहे की सरकारी तत्वावर असलेली जमीन खाजगी एकदम कशी काय झाली ह्याची माहिती त्यांनी द्यावी ना सगळ्या सहकारी संस्था ज्यांनी ज्यांनी काढले त्यांनी त्यांनी जे गळंकृत केले आहे आणि आता जे चांगलं चाललंय त्याच्या त्याच्यातमधून काहीतरी काढायचं याला काय फारसा अर्थ नाही ना त्या कुक्कुटपालन संस्थेचं काय झालं ती सरकारी होती ती खाजगी जमीन कशी एकदम झाली खुला त्यांनी करावं आणि नंतर बोलावं पुढच काय केलंय सकारात त्यांचं प्रेम होतं स्वराज्य का प्रायव्हेट कार स्वराज्य खासदे काय केलं याच उत्तर स्वराज्यात काय चालतं हे तुम्हाला मी सांगतो थोड्या दिवसात त्यांनी सुरुवात केली आहे शेवटी तर करणार एवढं मी तुम्हाला अर्थ नाही फक्त तुम्ही हिंमत असली तर करून दाखवा एवढंच बाबतीत त्याच असं एक, एक म्हणणं होतं की तुम्ही तू टी व्ही चालवाय कॅपेबल नसाल तर अडीच कोटी आम्ही उठतो मला आमच्या ताब्यात आहे तुम्हाला स्वराज्य दूध सांगायचं काय केलं म्हणायचं स्वराज दूध स्वराज त्यांनी जो दूध दूध काढला होता तो त्यांना का विकावा लागला त्यांना जर चांगला चालवता येत होता तर तुमचा एवढा चांगला असलेला तुम्ही विकताय तुम्ही कशाला दुसऱ्याचा सांगा कोटी रुपयाचा आणि जे सभासद असतील ते सांगतील ना तुमचा संबंधच काय तुम्ही ना सभासद ना तुमचा काही संबंध ना एक लिटर दूध तुमचा या व्यवसायाची आणि त्या संस्थेचा संबंध काय आहे सभासद ते ठरवतील ना त्या संस्थेचं काय करायचं सभासद अख्खा काही तालुका मालक आहे तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही जर तो डेअरीचा जमिनी जेव्हा लिहिला तेव्हा यांनी ते काय कोणासाठी काही काढलेलं नाही स्वराज्याचं जमिनीचं काय कसं होतं डेअरीच हे आम्हालाही आहे जे चालवायला त्यांना आलं नाही दुसरे कशाला कुठे काय केलं बघितलं ना गेलं आती萬 हेला बटण चालू आहे छान माहिती आहे मग चालू केलं तरी विचार त्यांचा तो आरोप आहे तुम्ही दूध संघ ने आधी चालू तुमच्याकडे होता की तुम्ही जर नाही चालवायला जाऊ जनता तुम्ही विकला तुम्ही कशाला पुढच्या कपाट होत नाही तुमचं जे काय आहे ते चालवणी तुमचे वगैरे नव्हतं झालं असं नाही किती भेळा झाली 28% पर्यंत पोहोचते कर